नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं अगदी अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी इथे ना मस्त अशी कांद्याची भाजी बनवणार आहे आणि त्याच्याबरोबर ती ना अशी बाजरीची भाकर. तर खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि ना कांद्याची भाजीत ना अशी मस्तपैकी आपण अशी गावरान जी गावाकडे बनवतो ना ती भाजी आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून इतकी भन्नाट चव लागते ना आणि अशी रसरशीत थोडीशी. तर चला तर मग आता इथनं बनवायला सुरुवात करू. जर तुम्ही त्याच्या आधीत ना अजून जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, आता इथे आहेत ना मी मस्त अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि काही लाल पण घेतल्या आहेत बरं का. आता ह्या आहेत ना मी बाहेरच ठेवलेल्या आहे, फ्रीजमध्ये काही ठेवलेलं नाही आहे. आणि ह्या मिरच्या आहेत ना थोड्या अशा सुकलेल्या मिरच्या पाहिजे आपल्याला, एकदम अशा ताज्या असतात ना त्या नको आहे आपल्याला, हिरव्याच पण थोड्याशा अशा सुकलेल्या मिरच्या. तुम्ही इथं इथं ह्या ज्या लाल मिरच्या दिसतात ना याची पण भाजी करू शकतात बरं का, एकच नंबर भन्नाट चव लागते याची. तर छान आहेत ना मी असं म्हणजे मिक्सरचं भांडं घेतलं आहे ते एक, त्याच्यामध्ये ना थोड्याशा अशा पिवळ्या झालेल्या, थोड्याशा लालसर झालेल्या अशा मी इथं मिरच्या घालून घेतल्या आहे. आणि इथनं मला इथनं भाजी म्हणजे आमच्या घरामध्ये तिखटच खातात, तर मी नेहमी सांगत असते तुम्हाला की तिखट भाजी लागत असते. तर मी काय केलं आहे तर थोड्याशा मिरच्या जास्त घेतल्या, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. आणि मस्त शेंगदाणे ना मी आधीच खरपूस भाजून ठेवलेले असते, एकखटी सारखं सारखं ते सारखं नको ते की शेंगदाणे भाजा घ्या ते, तर आधीच मी एकखटी भाजून ठेवलेले असतात. तर त्याच्यात भाजून घेतले की इथनं आपल्याला तर कढईमध्ये इथनं तेल घालून घ्यायचं आहे, हवं तेवढं तेल घालायचं. तर आपल्याला आता पालेभाज्यातला आहेत ना थोड्याशा कोरड्या भाज्यांना थोडंसं तेल जास्तच लागतं, तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आणि तुम्हाला जेवढं हवं आहेत ना तेवढं तेल घालून घ्यायचं आपल्याला. तेल व्यवस्थित तापलं की याच्यामध्ये आहेत ना जो आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे असा दळून घेतला आहे आणि बघा असं दरदरा दळून घेतला आहे बरं का, असं जास्त बारीक वगैरे अजिबात नाही करायचं, म्हणजे ते ना दाताखाली जेव्हा लागतात ना त्यावेळेस एकच नंबर लागतं. तर याच्या तेलामध्ये आहेत ना आपण हे घालून घेतलं. एकदम साधी सिंपल भाजी इथं मी बनवते, माझ्या आईची इथनं ही एकदम खास रेसिपी, म्हणजे गावाकडे जर गेलीत ना आईकडे वगैरे तर थंडीमध्ये खायला खूप आवडते, तर नेहमी करते. ही माझी आवडती भाजी, अगदी मला दररोज जरी दिलीत नाही भाजी खायला तरी मला बिलकुल पण कंटाळा येणार नाही, एवढी माझी आवडती भाजी ही. फक्त त्याच्यात दरदरा हा शेंगदाण्याचा असा कूट पाहिजेत. तर छान असं आहेत ना मी तेलामध्ये हे घालून घेतलं आणि छान परतून घ्यायचं. आता कसं आपण ज्या मिरच्या आहेत ना त्या थोड्याशा कच्च्या असतात, म्हणजे कच्च्याच घेतलेल्या आहेत आपण, तर त्या आहेत ना ह्या तेलामध्ये थोड्याशा छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. मस्त फ्राय झाल्यात ना की मग थोडंसं तिखट पण कमी होतं आणि त्याची चव पण येत ना अशी बदलते, म्हणजे खूप टेस्टी लागते. आता शेंगदाणे तर आपण इथं आधीच चांगले खरपूस भाजून घेतलेले आहे, तरी पण मिरच्यांसाठी ना आपण छान इथं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त नाही करायचं आहे, पण असा जो तांबूस कलर जो येतो ना तो कलर येईपर्यंत. आणि छान हे असं परतून वगैरे घेतलं ना व्यवस्थित की मग आपल्याला याच्यामध्ये आहेत ना बाकीच्या म्हणजे भाजी वगैरे घालून घ्यायची. तर तोपर्यंत आहेत ना एकदम लो गॅसवर करायची बरं का ही प्रोसिजर, म्हणजे आहेत ना करपत वगैरे नाही. आणि जी भाजी आहेत ना मी छान अशी ही हिरवी भाजी मस्त अशी धुवून वगैरे घेतली आणि ती निथरायला ठेवलेली आहेत. तर जास्त पण निथरायची गरज नाही आहे, कारण की असं थोडंसं पाणी त्यातनं टपकलं पाहिजे, म्हणजे एक्स्ट्रा पाणी टाकायची आपल्याला गरज पडत नाही, तर म्हणून आहेत ना जास्त निथरायची पण गरज नाही आहे. तर छान आहेत ना ही भाजी अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हलवून घ्यायची बरं का. इतकी आता कोणाकोणाला आवडते ही भाजी नक्की सांगा, कमेंट करा मला. मला तर खूपच खूपच आवडते. ह्याच प्रकारे ना मी मेथीची भाजी पण करत असते बरं का, शेअर करेल मी ती पण रेसिपी लवकरात लवकर, छोटासा व्हिडिओ बनवेल पण करेल, कारण माझी इतकी आवडती आहेत ना मला हे शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून येत ना अशी दाताखाली जर खायला आलेत ना असं दाताखाली तर खूपच छान लागते बरं का. आणि त्याच्यामध्ये ना बाजरीची भाकर तर माझी आवडीची नाही आहे, पण घरातल्यांना आवडते, त्याच्यासाठी मी ती भाजी भाकर इथे बनवणार आहे बाजरीची. तर आहेत ना इथं मी ना ही अशी छान अशी शिजवून घेणार आहे आता. आणि शिजवून घेताना ना एक काळजी घ्यायची, तर आपण डायरेक्टली ना असं सोडून द्यायचं नाही. म्हणजे जे हलवताना वगैरे आपण उलथणी म्हणा, जे पण घेऊ हलवताना आपण भाजी हलवायला, तर ते सोडायचं नाही, असं खालीवरती ना करतच राहायचं आहे. म्हणजे इथनं छान भाजी शिजते आणि खाली लागली वगैरे पण जात नाही आणि छान एकत्र होतं सर्व. बघा, असं पाणी सुटलं आहे भाजीला. असं पाणी सुटलं ना की भाजी म्हणजे ते जे शेंगदाणे असतात ना, ते शेंगदाणे पण असे छान याच्यामध्ये शिजतात. म्हणजे कधी कधी कोणी कोणी काय करतं माहितीत का, डायरेक्टली भाजी आधी टाकतात तेलामध्ये आणि भाजी शिजवून घेतात आणि मग ते शेंगदाणे वगैरे घालतात. तर तसं न करता आधी शेंगदाणे घालायचे, छान फ्राय करून घ्यायचे आणि मग भाजी घालायची. तर इथं इथनं चवीनुसार मी मीठ घालून घेतलेत बरं का. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. आता क्वांटिटीनुसार मी मीठ घालून घेतलं इथं जवळजवळ 1.5 चमच. आणि ह्या मिठामध्ये ना व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. मिठामध्ये शिजलं ना म्हणजे ते पाणी सुटतं जेव्हा ह्या भाजीला आणि भाजी कमी व्हायला पटकन मदत होते. म्हणजे त्याच्यामध्ये ना लवकर पण शिजते आणि ते ती चव येत ना ती याच्यामध्ये उतरते. तर आता इथं येत ना मी काय केलं, जोपर्यंत आता हे भाजीचं पाणी आटता येत ना तोपर्यंत मस्तपैकी अशी बाजरीची भाकर करायला घेतली आहे. आता येत ना मला इथं आहे ना भाकरी करायला ना काठवड्याच घ्यायची होती, पण झालं काय की पटकन ही छोटीशी परात होती वरती, मग तीच घेतली. पण ही परात काय होते, फिरते जास्त. किचन ओट्यावर जेव्हा आपण भाकर वगैरे करायला घेतो ना थापायला, त्यावेळेस ती गरगर फिरते, तर ते पकडून धरायला लागतं कोणीतरी, तेव्हा ते छान फिरतं किंवा खाली बसून ती थापून घ्यावं लागते, असा काहीतरी प्रकार होत होतो. पण चला ठीक आहे, चला पटपट बनवायचं पण होतं आणि बाकीच्यांना भूक पण लागलेली होती. म्हणून येत ना मी काय केलं, ही सकाळी सकाळी बनवते बरं का मी. सकाळच्या वेळेस येत ना थंडी आहे बरं का अगदी, म्हणजे 8 ते 9च्या दरम्यान बनवते ही. आणि इथनं सकाळी सकाळी या थंडीमध्ये ना ही भाकर, बाजरीची भाकर आणि इथनं ही आपली कांद्याची भाजी खायला ना एकच नंबर, खूपच छान टेस्ट असते बरं का. आणि इथनं मजा पण येते खूप खायला. तर माझी आई वगैरे आहेत ना, आम्ही काय करतो माहिती आहे का, माझी आई चुलीवरती वगैरे बनवते. आम्ही जर तिकडे कधी गेलोत ना तिथे, तर सकाळच्या वेळेस अशी चुलीवरती वगैरे बनवते आणि आम्ही मस्तपैकी असे बाहेरच बसतो ओट्यावरती वगैरे, असं बागाच्या कड्यालाच आमचं माझ्या आईचं घर आहे. तर मग द्राक्षाच्या बागाच्या कडेलाच आहेत ना तिथं असा ओटा आहे मस्त मोठा बाहेर, आणि तिथे आम्ही बसतो आणि छान उन्हामध्ये बसून येत ना ह्या बाजरीच्या भाकरीचा. आणि मी तर बाजरीची भाकर खात नाही, गव्हाची पोळीच खाते, पण बाकीचे बाजरीची भाकर आणि ह्या भाजीचा आनंद घेतात. तर एकच नंबर, खूप आठवण येते ह्या गोष्टींची बरं का. आणि अशीच ना भाकर मी इथे थापून घेते. आता मी खाली काय घेतलं आहे, एक कपडा घेतला आहे, म्हणजे इथनं हे असं गरगर फिरणार नाही ते त्याच्यासाठी. आणि छान भाकर अशी थापून घ्यायची आणि पूर्ण परात भरून मी भाकर थापून घेते बरं का. मला इथनं छोट्या छोट्या भाकरी करत बसायला हे करायला इथनं कंटाळा येतो बिलकुल, आणि मोठी भाकरच छान होते. तर इथं घड्याळ आहेत ना असं खाली त्याचं हे होत होतं, म्हणजे त्याची ते डिझाईन पडत होती बघा अशी. तर म्हणून मी घड्याळ काढून ठेवलं आणि इथनं पूर्ण ह्या परातीमध्ये इथनं अशीच भाकर थापून घेतली. तर हे बघा एकदम छान अशी पातळ भाकर थापून घ्यायची आहे, पण मोठी भाकर थापून घेतली आहे. तर माझी इथनं जेवढी परत मोठी असते तर माझं मन भरतच नाही. मी अगदी जेवढे भरत नाही ना तोपर्यंत भन्नाट मोठ्या मोठ्या भाकरी बनवत असते. आणि इथं आपला तवा पण बघू शकता भरपूर मोठा आहे. अजून जरी थोडीशी मोठी केली असती ना तरी त्याच्यावर एकदम परफेक्टली मावलं असतं. तर छान आहेत ना त्याच्यावरती आपल्याला ही भाकर भाजून घ्यायची व्यवस्थित.
भाकर व्यवस्थित भाजून घेतली, म्हणजे याला पाणी वगैरे लावून घ्यायचं आहे. पाणी लावलं आणि तवा आहेत ना तापून जर घेतलात ना तर अजिबात पण भाकर अशी हालत वगैरे नाही बरं का. तर हा नॉनस्टिकचाच तवा आहे, त्याच्यावरतीच मी भाजून घेते, हरकत नाही. माझा बाजरीच्या भाकरीचा तवा जरा दुसरा आहे, पण आता हा होता वरती, मग तोच घेतला मी आणि त्याच्यावरतीच भाकर करून घेते. तर एक भाकर मी इथं नाही तिथं वरती पाणी वगैरे लावून घेतलं होतं आणि दुसरी भाकर पण इथं येत ना मी थापायला घेतली होती, ती पण थापून घेत होते. आणि ह्याच प्रकारे आपल्याला दोन भाकरी थापून घ्यायच्या आहेत, कारण की कोणी जास्त नाही, पण माझ्या पुतणीला खूप आवडते, म्हणजे आमची छकू आहे, तिला आवडते खूप भाकर आणि ना यांना आवडते आणि सासूबाईंना आवडते. तर मग ते आहेत ना खातात आणि बाकीच्यांना माझा मुलगा वगैरे तो नव्हता, तर ते आले की मी गरम गरम करून देत असते भाकर. म्हणजे भाकर कसं गरम खायला जरा मजा येते ना त्याच्यामुळे, आणि भाजी आपण गरम करून घेऊ शकतो, म्हणून भाकर मी गरम गरमच करत असते. तर जेवढे जेवढे होतेत ना जेवायला त्यांच्यासाठी मी ही भाजी भाकर बनवून घेतली होती. आणि हे बघा छान असं येत ना याच्यामधलं पाणी आटायला लागलं होतं आणि ही भाकर येत ना छान अशी तव्यावरतीच आपल्याला फिरून फिरून घ्यायची. अजिबात पण गॅसवरती भाकरी भाजायच्या नाही आहेत, कोणतीही वस्तू भाजायची नाही आपल्याला डायरेक्टली गॅसवरती. तर कारण शास्त्रज्ञांनी वगैरे सर्वांनी सांगितले, मी नेहमी सांगत असते माझ्या व्हिडिओमध्ये की तुम्ही ना त्यांनी पण शोध लावला आहे, त्यांनी पण आता जाहीर केलं आहे की तुम्ही याच्यावरती भाजू नका, याच्यातले जे रसायन असतात, जे ह्या गॅसमधले जे घटक असतात ते आपल्या पोटामध्ये जाते आणि भरपूर खूप सारे आजार होतात. हे वारंवार मी सांगते. तर प्लीज जे नवीन आहेत ना त्यांनी बघा, बाकीच्यांनी ज्यांनी ऐकलेलं आहे त्यांनी इग्नोर करा. पण आहेत ना खरंच काळजी घ्या. आणि भाकर करताना ना ह्या तव्यावरती बघा किती छान अशी खरपूस भाकर भाजतात, किती मस्त ना. तर अशा छान भाकरी आपल्या भाजून इथं तयार झालेल्या होत्या. आणि इथं इथनं बघू शकता आपली भाजी पण तयार झाली आणि त्याच्याबरोबर ते असं मस्तपैकी हिरव्या मिरचीचा ठेचा तो पण इथं छान तयार आहे. आणि मी इथनं ह्या इथं प्लेटिंग करून घेते, प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता इतकी सुंदर भाजी अशी मस्त बघता क्षणी असं वाटतात ना की भाजी खावं म्हणून. वाव, एकच नंबर, इतकी मस्त भाजी आहेत ना. आणि छान अशी शिजून घेतली आणि अशी एकदम कोरडी पण नाही करायची बरं का, थोडंसं त्याच्यामध्ये ना पाणी ठेवायचं आपल्याला, म्हणजे अशी लगबगीत म्हणतो ना आपण, अशी रसरशीत अशी भाजी पाहिजे आपल्याला. बाजरीची भाकर जर म्हटली ना तर अशाच प्रकारची भाजी पाहिजे असते. तर छान अशी भाजी तयार आहे, बाजरीची भाकर, आपली कांद्याची भाजी आणि ठेचा तर बनवून इथं तयार आहे. तर आपण आहेत ना त्या टेस्ट करून बघा. हे बघा आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते, बघा किती सुंदर ना, खायची किती इच्छा होते. तर मस्तपैकी इथं मी टेस्ट करून बघतीये, एकच नंबर बरं का, म्हणजे सांगायला पण शब्द नाही, एवढी भारी झाली ना माझी, एवढी आवडती भाजी आहेत ना, खूपच छान. आता मला आहेत ना अजिबात पण दम निघत नाही, बाय. तर असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी ना, पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.